मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच एका व्हिडिओच्या निमित्ताने आपण लाईव्ह करत आहे. इयत्ता सातवीचा इतिहास म्हणजेच भारताचा इतिहास मध्ययुग या दरम्यान इतिहासाबद्दलची माहिती आपण याच्या आजच्या लाईव्हमधून घेणार आहोत. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन मी तुमच्यासमोर व्हिडिओ बनवत आहे. मध्ययुगीन भारत भारत भारताचा म्हणजेच इतिहास इतिहास या विषयाचा व्हिडिओ आहे हा. भारताचा इतिहास मध्ययुग इयत्ता सातवीचा अभ्यासक्रमातील हा आहे. आपण त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. या अभ्यासक्रमामध्ये स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा लाईव्ह असणार आहे. या मध्ये आपण विविध घटकांवरती चर्चा करणार आहोत. भारत आणि जग, लहान मोठ्या सत्तेचा उद उदयस्त इसवी सन आठशे ते इसवी सन बाराशेपर्यंतचा आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक जीवन इसवी सन आठशे ते बाराशे, सुलतानशाही स्थापना, विस्तार आणि ऱ्हास, विजयनगर आणि बहमनी राज्ये हे कोणते कोणते हे आपण जाणून घेणार आहोत. ते सुलतानशाही, प्रशासन, अर्थव्यवस्था व समाजजीवन, सांस्कृतिक विसा विकास इसवी सन बाराशे ते पंधराशे, युरोपातील घडामोडी व भारत, मुघल सत्तेची स्थापना व विस्तार, मुघल सत्तेचा विस्तार इसवी सन सोळाशे पाच ते सतराशे सात, मुघल शासन व्यवस्था, मुघल साम्राज्याचा ऱ्हास, आर्थिक व सामाजिक विकास जीवन पंधराशे ते सतराशे पन्नास, कला आणि वाङ्मय, शिवपूर्वकालीन महाराष्ट्र, स्वराज्य स्थापना, मुघलांशी संघर्ष, शिवाजी महाराजांची राज्यव्यवस्था, आदर्श राज्यकर्ता, मराठ्यांचा महासंग्राम, मराठी सत्तेचा विस्तार, पानिपतचे तिसरे युद्ध, मराठी सत्ते आधारस्तंभ असे विविध घटकांवरती आपण आजच्या माहिती पाहणार आहोत. आज पहिला घटक आहे भारत आणि जग. नेमकं भारत आणि जग यामध्ये इतिहासाचं स संद संकल्पना काय आहे, इतिहासमध्ये काय संकल्पना मांडले गेलेले हे आपण आजच्या लाईव्हमधून पाहणार आहोत. इतिहासाचे स्थूलमानाने तीन भाग पडले जातात. म्हणजे इतिहास हा एकच भाग नसून त्याचे तीन विभाग हे पडलेले असतात, प्राचीन, मध्ययुगीन व आधुनिक. या भागांना कोणते नाव दिलेले आहे? प्राचीन, मध्ययुगीन व आधुनिक असे हे तीन भाग काळानुसार पडलेले असतात. हे भाग पाडताना समाजात झालेल्या आर्थिक, राज्य राजकीय आणि प्रशासकीय, सामाजिक इत्यादी क्षेत्रातील बदलांचाही विचार केला जातो. या सर्व बदलांचा सारासार विचार करून काळानुसार प्राचीन, मध्ययुगीन व आधुनिक असे इतिहासाचे स्थूलमानाने तीन भाग पडलेले आहेत.
इतिहासाचे कालखंड मानवी प्रगतीचे विविध टप्पे आहेत. हे कालखंड जे आहेत हे मानवी प्रगतीचे टप्पे आहेत. भारताच्या प्राचीन कालखंडाचा अभ्यास यावर्षी आपल्याला करायचा असल्या असल्याने भारताचा अभ्यास म्हणजेच मध्ययुगीन भारताचा अभ्यास आपण करणार आहोत. भारताच्या मध्ययुगाची सुरुवात इसवी सनाच्या नवव्या शतकापासून सुरुवात सुमारास सुरुवात झालेली आहे. इसवी सनाच्या अठराव्या शतकाच्या अखेरीस मध्ययुग संपते. युरोपातील मध्ययुगाचा काळ इसवी सनाने पाचवे शतक ते अठरावे शतक असा आहे. मध्ययुगात जगातील बहुतेक देशात सर्वसामान्यपणे सारखीच परिस्थिती होती. विशिष्ट राजकीय सत्तेचे स्वरूप व अर्थव्यवस्थेची रचना याबाबतीत सर्वत्र बरेच साम्य होते. राजकीय सत्तेने बदलते स्वरूप म्हणजेच भारत आणि जग यात राजकीय सत्ता कशी होती ते आपण आपण आता जाणून घेऊयात. वर्धन व चालुक्य या प्राचीन व प्रबळ सत्तांचा ऱ्हास होऊन, म्हणजे प्रबळ सत्ता कोणती होती? वर्धन व चालुक्य हे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे हा राजकीय सत्तेचे बदलते स्वरूप. हा वर्धन व चालुक्य या प्राचीन व प्रबळ सत्तेचा ऱ्हास होऊन मध्ययुगीन सुरुवातीच्या सुमारेस तीन शतकात भारतात लहान लहान मोठ्यांचा सत्तेचा उदय झालेला आहे. गुजर, प्रतिहार, परमार, राष्ट्रकूट, चोळ, पांड्य, होयसळ, यादव यासारख्या प्रादेशिक सत्ता निर्माण झाल्या. सत्ता कोणत्या कोणत्या निर्माण झाल्या हे लक्षात ठेवायचं. गुजर, प्रतिहार, परमार, राष्ट्रकूट, चोळ, पांड्य, होयसळ, यादव यासारख्या प्रादेशिक सत्ता निर्माण झाल्या. नंतरच्या काळात भारतातील बराच मोठा प्रदेश सुलतानशाहीच्या अंमलाखाली आला. कोणता प्रदेश आला? सुलतानशाहीच्या अंमलाखाली आला. सोळाव्या शतकाच्या पूर्वार्धात मुघल सत्तेची स्थापना होऊ लागली. भारताचा प्रबळ एकछत्री अंमल प्रस्थापित झाला. युरोपमध्ये इसवी सनाच्या पाचव्या शतकापर्यंत रोमन साम्राज्याची सत्ता होती. पाचव्या शतकापर्यंत रोमन साम्राज्याची सत्ता होती. इसवी सन चारशे शहात्तरमध्ये या साम्राज्याचा ऱ्हास झाल्यानंतर यु युरोपात ठिकठिकाणी प्रादेशिक सत्तेचा उदय होऊ लागला. सत्तेचा उदय होत असतानाच युरोपात ठिकठिकाणी प्रादेशिक सत्तेचा उदय झाला. पूर्व रोमन साम्राज्य म्हणून ओळख देखील रोमनची एक साम्राज्य होऊ लागली गेली. रोमन साम्राज्याची एक शाखा मात्र पंधराव्या शतकापर्यंत टिकून होती. क्रॉस्टिनोपल ही त्यांची राजधानी होती. हे लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनी, क्रॉस्टिनोपल ही त्यांची राजधानी होती. इसवी सनाच्या आठव्या शतकात पश्चिम आशियात अरबांचे साम्राज्य उदयाला आले. अशा रीतीने आपण राजकीय सत्तेची बदलते स्वरूप हे पाहिलं असून आता सामंतशाही, सामंतशाही म्हणजे काय आहे, सामंतशाहीचा उदय कसा झाला ते आपण आता या घटकामध्ये जाणून घेऊयात. मध्ययुगीन च्या सुरुवातीस प्राचीन मध्यवर्ती सत्तेचा ऱ्हास होऊन ठिकठिकाणी प्रादेशिक सत्ता उदयास आली. त्यांना लष्करी व अन्य सेवा पुरवण्याचे काम सामंतांनी केले. सामंतांनी कोणते काम केले? लष्करी व अन्य सेवा पुरवण्याचे काम. राजाचे नामपत्र स्वरूप आपल्या प्रदेशात घेतलेलं आहे. सामंतशाहीचा विकास हे मध्ययुगाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. मध्ययुगाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हटलं तर सामंतशाही. युरोपातील सामंत आपल्या भूप्रदेशात तटबंदी असलेले वाडे बांधून राहत. त्या वाड्यांना काय म्हणतात? गडी असे म्हणतात. या गड्यांपासून ते आपल्या प्रदेशाचे प्रशासन व चालवत असत. शेतकरी व कष्टकरी लोक सामंतांच्या वर्चस्वाखाली असत. कालांतराने त्यांच्या जमिनी सामंतांनी बळकावल्या. त्यामुळे अनेक शेतकरी भूदास झाले. या शेतकरी भूदासांची स्थिती हलाखीची होती. त्यांना कोणत्याही प्रकारचे स्वातंत्र्य नसे. गडी सामंतांच्या गडीवर त्यांना विनावेतन काम करावे लागे. प्रसंगी सामंतांच्या पायदळात सैनिक म्हणून लढावे लागत असे. प्रजेचे रक्षण करणे, आपल्या प्रदेशात शांत व सुव्यवस्था राखणे, राजाच्या वतीने न्यायालयाचे काम करणे, प्रशासकीय कामात सहभागी होणे, युद्धकाळात राजाला लष्करी व अन्य मदत करणे अशी कामे हे सामंत करत असत. हे आपण आता पाहिलेले आहेत. वेगळे असतानाच भारतातील सामंत हे युरोपातील सामंताएवढे स्वतंत्र होते. म्हणजे युरोपातले सामंत हे वेगळे होते आणि भारतातले स्वतः सामंत हे वेगळे होते. राजसत्तेच्या नियंत्रणाखाली हे होते. राज भारतात सामंतशाही व्यवस्था अस्तित्वात आली तरी येथील शेतकऱ्यांचे जमिनीचे मालकी हक्क अबाधित राहिले. युरोपप्रमाणे भूदासांचा वर्ग भारतात निर्माण झाला नाही. युरोपात व्यापारी वर्गाचा उदय. मध्ययुगात युरोपचा व्यापार वाढून व्यापारविषयक विविध कामे करणारा व्यापारी वर्ग उदयास आला. व्यापारासाठी युरोपीय व्यापारी दूर दूर जाऊ लागले. अनेक देशाशी, अनेक संस्कृतींशी त्यांचा संबंध येऊ लागला. व्यापारामुळे नवीन नगरे निर्माण झाली. अरबांचा उदय. आता अरबांचा उदय नेमका कसा झाला? अरब अरब हे पश्चिम आशियातील अरबस्तानचे रहिवासी. प्राचीन काळात ते टोळ्या टोळ्यांनी राहत असत. म्हणजे अरबांची वस्ती ही टोळ्या टोळ्यांनीच हो राहत होती. टोळ्यांच्या परस्परांमुळे संघर्षामुळे अरबस्तान नेहमीच अशांत प्रदेश राहिला. कसा राहिला? अशांत देश प्रदेश राहिला. इसवी सनाच्या सातव्या शतकात अरबांच्या जीवनाला मूल मिळाली. कितव्या शतकात? सातव्या शतकात. हजरत मोहम्मद पैगंबर यांनी उपदेशिलेला इस्लाम धर्म अरबांनी स्वीकारला. पैगंबराच्या नेतृत्वाखाली अरब एकत्र आले. पैगंबरांचे वारसदार म्हणून खलिफा खलिफांच्या काळात अरबांची सत्ता वृद्धिंगत झाली.
भारताच्या पश्चिम सीमेपर्यंत त्यांचे साम्राज्य पसरले. कला, विज्ञान, साहित्य या क्षेत्रात मध्ययुगीन अरबांनी लक्षणीय कामगिरी केली. पौर्वात्य, विशिष्ट भारतातील प्राचीन ज्ञान आणि त्यांनी जतून ठेवले. प्राचीन व ग्रीक ग्रंथांची त्यांनी अरबीमध्ये भाषा केली. खगोलशास्त्र, गणितविषयक भारतीय कल्पना अरब लोकांमुळे पाश्चिमात्य जगाला परिचित झाल्या. साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी अरब सत्ताधीश भारताकडे वळले. बिन कासिम या अरब केली. स्वारी करून तेथील दाहिर या राजाचा पराभव त्यांनी केला. सिंध व मुलतान हे प्रदेश अरबांच्या आधिपत्याखाली आले. भारत आणि जग. प्राचीन भारत आणि पश्चिमेकडील देश यांच्यातील व्यापारांमध्ये अरब लोकांनी महत्त्वाची भूमिका वठवली होती. व्यापाराच्या माध्यमातून अरबांची भारताशी पूर्वीपासूनच संबंध आलेला होता. हा संबंध व्यापाराशी निगडीत होता. आठव्या शतकात झालेल्या मोहम्मद बिन कासिम स्वारीमुळे भारत आणि अरब यांचा राजकीय संबंध आला. त्यापुढील काळात आदेश आशियातील तुर्क, अफगाण, मुघल हे सत्ताधीश भारतात आले व त्यांनी भारतात आपली सत्ता स्थापन केली. इसवी सन सनाच्या पंधराव्या शतकाच्या शेवटी युरोपातून <coughs> पोर्तुगीज भारतात आले. त्यांनी भारतात आपली सत्ता स्थापन केली. पुढे अठराव्या शतकात इंग्रज व फ्रेंच यांनीही भारतात सत्ता स्थापन केल्या. अशा रीतीने आज आपण भारताचा इतिहास मध्ययुग इयत्ता सातवीचा इतिहास विषयाचा हा पहिला घटक अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वाचा घटक अभ्यासला. लाईव्हच्या सुरुवातीलाच आपण कोणते कोणते घटक आहेत हे अभ्यासले होते. आज पहिला घटक आपण भारत आणि जग हा पाहिला आहे. यामध्ये <clears throat> इतिहासाचे तीन महत्त्वाचे भाग आपण बघितले, प्राचीन, मध्ययुगीन व आधुनिक हे भाग पाहिले. त्याच अनुषंगाने राजकीय सत्तेचे बदलते स्वरूप कसे झाले, सामंतशाही कशी उदयास आली, सामंतशाहीमध्ये उदयास आला असताना <clears throat> युरोपात व्यापारी वर्गाचा उदय कसा झाला, व्यापारी वर्गाचा उदय होत असताना अरबांचा देखील उदय झाला आणि साम्राज्याचा विस्तार त्यांनी हळूहळू भारतामध्ये पसरवला. त्यानंतर भारत आणि जग यामध्ये भारतामध्ये कोणी कोणी सत्ता स्थापन केल्या, इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगाल अशा विविध युरोपातून आलेल्या लोकांनी भारतामध्ये सत्ता स्थापन केल्या. या सत्तांचा विविध आढावा घेणारा हा आजचा इतिहासाचा पहिला लाईव्ह होता आपला. पुढे आपल्याला लहान मोठ्या सत्तांचा उदय बघायचा आहे. इसवी सन आठशे ते बाराशेच्या दरम्यान कोणत्या कोणत्या लहान मोठ्या <coughs> इसवी सन आठशे ते बाराशे दरम्यानचा इतिहासातील लहान मोठ्या सत्तांचा उदय नेमका कोणत्या कोणत्या सत्तांचा झाला हे आपण आता जाणून घेऊयात. भारताच्या इतिहासात लहान मोठ्या सत्त्यांनी मोलाची कामगिरी बजावलेली होती. या घटकामध्ये आपण लहान मोठ्या सत्ता नेमक्या कोणत्या होत्या, त्यांनी काय कामगिरी केली हे आपण आता जाणून घेऊयात. तामिळनाडूतील तिनेवेल्लीच्या प्रदेशात पांड्य सत्ता प्राचीन काळापासूनच अस्तित्वात होती. म्हणजे ही सत्ता प्राचीन काळापासून अस्तित्वात होती. इसवी सनाच्या आठव्या शतकात अरिकेसरी वर्मा याने प्रबळ ती बनवली. नवव्या शतकात चोळ सत्तेचा उदय झाल्यानंतर, किती नवव्या शतकात चोळ सत्तेचा उदय झाल्यानंतर सुंदर पांड्य इसवी सन सोळा ते बाराशे अडतीस याने तंजावर हे चोळांचे ठिकाण जिंकून घेतले. पुढे वीर पांड्य जटावर्मन याने श्रीलंकेवर स्वारी केली. होयसळ सत्तेचाही त्याने श्रीरंगमच्या लढाईत पराभव केला. लहान मोठ्या सत्त्यांचा उदय नेमका कोणता कोणता होता ते आपण जाणून घेऊयात. पहिलं पांड्य, दुसरं पाल, तिसरं राष्ट्रकूट, चौथी चोळ, पाचवी गुर्जर प्रतिहार, सहावी राजपूत, सातवी यादव आणि आठवी होयसळ. अशा लहान मोठ्या सत्त्यांचा उदयास्त आपण इसवी सन अठराशे ते बाराशे या दरम्यान पाहणार आहोत. आजचा पहिला लाईव्हला आपण स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेणारा लाईव्ह हा घेतला होता. भारताचा इतिहास मध्ययुगीन इयत्ता सातवी. धन्यवाद.